विधानसभेत अर्थसंकल्प सादर केला जात असताना गोंधळ घालणाऱ्या एकोणीस आमदारांचं एकतीस डिसेंबरपर्यंत निलंबन करण्यात आलंय. विरोधी पक्षाच्या आमदारांचं कृत्य सभागृहाची प्रतिमा मलिन करणारं असल्याचं सांगत संसदीय कामकाज मंत्री गिरीश बापट यांनी निलंबनाचा प्रस्ताव ठेवला. त्याला मंजुरी देत विधानसभा अध्यक्षांनी विरोधी पक्षाच्या एकोणीस आमदारांचं निलंबन केलं. एकतीस डिसेंबरपर्यंत निलंबित करण्यात आलेल्या या आमदारांना पावसाळी आणि हिवाळी अशा दोन्ही अधिवेशनांना मुकावं लागणार आहे. भाजप केवळ बहुमताच्या आकड्यांवर विरोधकांचं निलंबन करत असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी यावेळी केला.
या सदस्यांनी माननीय वित्तमंत्री यांना अर्थसंकल्प मांडू देण्यात अडथळे आणणे, सभागृहात बॅनर फडकवणे, घोषणाबाजी करणे, टाळ वाजवणे, भजन म्हणणे, तसेच माननीय अध्यक्षांनी सभागृहात वेळोवेळी शांतता राखण्याचे दिलेले निर्देश न पाळून त्यांचा अवमान करणे, अर्थसंकल्पीय प्रकाशनाच्या प्रती विधानभवन परिसरात जाळणे अशा प्रकारचे सभागृहाची प्रतिष्ठा मलिन करणारे व राज्याच्या जनतेच्या आशा आकांक्षांचे प्रतीक असणाऱ्या सर्वोच्च सभागृहाचा अवमान करणारे अत्यंत अशोभनीय घृणीय वर्तन केल्यामुळे त्यांचे सदस्यत्व दिनांक बावीस मार्च एकोणीसशे सतरा पासून एकतीस डिसेंबर एकोणीसशे सतरा पर्यंत निलंबित करण्यात यावे.
आता सभागृहापुढे ठराव मतात टाकतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे मत, प्रस्ताव संमत झाला. ल-